हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझ्या या नवीन घराचा entrance दाखवणार आहे. म्हणजे की माझ्या या नवीन घराचं प्रवेशद्वार जे आहे ते मी कसं सजवलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर व्हिडिओ खूप आधीच मी शूट करून ठेवलेला आहे, पण तो काही कारणाने माझ्याने एडिट झाला नाही, त्यामुळे थोडं लेट झालेलं आहे. पण म्हटलं ठीक आहे, काहीच हरकत नाही, आज तुमच्यासोबत ते शेअर करावं. थोडेफार मायनर चेंजेससुद्धा मी नंतर केलेले आहेत, ते तुम्ही एखाद्या व्लॉगमध्ये पाहिलंही असेल. पण ज्या वेळेला मी शूट केलेला त्यावेळेला माझा पूर्ण बाहेरचा म्हणजे मेन डोअर आणि बाहेरचा entrance हा कसा आहे ते मला तुम्हाला दाखवायचं होतं. आणि आणखी एक सांगायचं झालं तर व्हिडिओ जो आहे ना तो मी स्वतः शूट केलेला आहे, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की शूट करायला कोणीच नसतं, जसं की मिस्टर घरी नसतात, सोमची सुद्धा शाळा असते, तर त्यामुळे आता एक्झाम सुरू आहे, तर त्यामुळे मग ते नाही शक्य होत. आणि दुसरं कारण असं की शूट करायला गेलं ना की आजूबाजूला इतका आवाज येतो, आताही तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येतच असेल, इतका आवाज असतो, बाहेर लिफ्ट आहे, लिफ्टचा पण एवढा आवाज असतो ना की काही शूट करायचं म्हटलं तर ते बॅकग्राऊंडला खूप व्हॉइस येतो. सो त्यामुळे मग जे काही मी शूट केलेलं आहे ना ते नंतर व्हॉइस ओव्हरिंग करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर खूप छान मला जसं आवडतं तसं मी माझ्या entrance ला सजवलेलं आहे, काही छान डिकोर वस्तू घेतलेल्या आहेत त्यांनी, तर ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
आता इथे बाहेरचा पॅसेज मी तुम्हाला दाखवत आहे. तर एका फ्लोअरवरती चार फ्लॅट्स आहेत आणि दोन लिफ्ट. तर लिफ्टच्या बाजूलाच माझं घर आहे. तर हा मोठा पॅसेज दिलेला आहे मस्त, आणि जिथे खूप छान असं खेळती हवा असते, उजेड वगैरे सगळं काही असतं. हा व्हिडिओ मी रात्रीच्या वेळेला शूट केलेला आहे. आता इथे आमचं हा शू रॅक ठेवलेला आहे. शू रॅक मी खूप मोठा किंवा खूप छोटा असाही केलेला नाही आहे. आम्ही तीन फॅमिली मेंबर्स आहोत, तो तेवढ्या जणांसाठी एवढा पुरेसा आहे. तर असा हा एल शेपमध्ये शू रॅक मी करून घेतलेला आहे. आणि घराच्या entrance पासून तर मधल्या पूर्ण फर्निचरपासून एकसारखंच वुडन प्लाय लॅमिनेट्स आम्ही लावलेले आहेत, जेणेकरून ते छान दिसावं, एकसारखं वाटावं म्हणून. तर बाहेरच्या साईडला हे असा पॅसेज आहे. डोरच्या बाजूला जी भिंत आहे ना, तिथे आम्ही पूर्ण असं जे ग्रास येतं ना, आर्टिफिशियल जे ग्रास येतात, लॉन म्हणतात आपण ज्याला, तर ते लावून घेतलेलं आहे. खरं तर इथे बिल्डरने आधी म्हणजे काहीही करायला नाही सांगितलेलं होतं आम्हाला, म्हणून मग हे काम आमचं पेंडिंग होतं. पण मला असंच काहीतरी इथे करायचं होतं, पूर्ण भिंत वगैरे आम्हाला ती रिकामी ठेवायची नव्हती, म्हणून मग हे वरतून खालपर्यंत पूर्ण हे ग्रास आम्ही लावून घेतलेले आहेत, ज्याच्यामुळे घराचा लुक एकदम सुंदर आलेला आहे. कारण ग्रीनवरती नेमप्लेट पण खूप सुंदर अशी उठून दिसत आहे. तर तुम्ही नेमप्लेट पण बघू शकता, एकदम सिम्पल अशी नेमप्लेट मी बनवून घेतलेली आहे. ॲक्रॅलिक शीटवरतीही बनवून घेतलेली आहे, व्हाईट अँड गोल्डन याच्यामध्ये, आणि फक्त भारंबेज फॅमिली असंच एवढंच लिहिलेलं आहे. कारण खूप जास्त नावं त्यावरती ॲड केलेली असतील तर ते एकदम खूप चांगलं दिसतं नसतं, खूप भरीव झाली असती, म्हणून मग हे एकदम सिम्पल अशी नेमप्लेट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मग आता हा एरिया झाल्यानंतर लगेच सुरू होते आमचा entrance डोअर. तर पूर्ण entrance डोअर जो आहे, बाहेरचा एरिया जो आहे ना, त्याला वुडन लॅमिनेट्स लावून घेतलेले आहेत. तर त्यामुळे जसं मी म्हटलं की एकसारखं सगळं दिसतं. संध्याकाळची वेळ आहे तर रोज संध्याकाळी मी असं छान बाहेर दिवा लावते. आज रांगोळी वगैरे काढलेली आहे, म्हणजे रोजच काढते, पण आज माझ्याकडे कार्यक्रम होता तो, त्याच्यामुळे मी इथे थोडी मोठी रांगोळी काढलेली आहे. एरवी फक्त थोडीशी छोटीशी साईडला मी रांगोळी काढते. आणि तुम्ही माझे ब्लॉग जर नेहमी बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल. तर बाहेरून आता हे असं दिसत आहे माझं entrance. तर आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, आपला entrance म्हणजे काय, आपला प्रवेशद्वार जे असतं ना, तिथूनच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत असते. म्हणून आपला प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ आणि सुंदर असायला हवा. त्याच्यावरती कधीही काही धूळ नको पाहिजे किंवा जाळं वगैरे असं काहीही लागलेलं नको. नेहमी रोजच्या रोज नाही जमलं तरी आठवड्यातून एकदा आपला entrance डोअर स्वच्छ पुसायला पाहिजे. माझं तर हे रोजचंच काम आहे. आता हा मी तुम्हाला सेफ्टी डोअर दाखवत आहे. तर सेफ्टी डोअरला अशा प्रकारे आम्ही स्टीलची ही जाळी लावून घेतलेली आहे आणि खूप म्हणजे काय म्हणतात मोकळी अशी डिझाईन ठेवलेली आहे, जेणेकरून हवा खूप छान पास होते याच्यामधून. आणि दुसरं म्हणजे की क्लीन करायला खूप सोपं पडतं. खूप जास्त कॉम्प्लिकेटेड डिझाईन ठेवली ना तर तेवढं डस्ट खूप असते इथे.
रोजच्या रोज ते पुसावं लागतं, त्यामुळे जर खूप जास्त भरीव डिझाईन जर ठेवली असती ना तर ते क्लीन करायला तेवढंच जड जातं, म्हणून मग आम्ही अशी ठेवलेली आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर माझ्या डोरवरती मी छान इथे स्वस्तिक लावून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मला सवय आहे की अधूनमधून मी हळद आणि कुंकवाने नेहमीच स्वस्तिक दारावरती काढत असते, तर तो सुद्धा मी इथे काढलेला आहे. वरती मी गणपती वगैरे काहीही लावलेला नाही आहे, कारण जी जाळी तुम्हाला दिसते सेफ्टी डोरवर त्यावरती ऑलरेडी गणपतीची प्रतिमा आहे, म्हणजे गणपतीची डिझाईन आहे त्यावरती, म्हणजे गणपती बाप्पा आपल्या घरावरती आहेच ऑलरेडी, म्हणून मी सेपरेट अशी टाईल्स किंवा फोटो वगैरे लावलेला नाही आहे. आता हे वरती मी तुम्हाला तोरण दाखवते. बाहेर सेफ्टी डोर असल्यामुळे तोरण वगैरे लावायला ना खूप जड जातं, म्हणजे लावताच येत नाही, कारण डोर ओपन होत नाही, म्हणून दरवाजाच्या वरती मी हे सुंदर असं तोरण लावलेलं आहे. जे काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तोरण, लटकन किंवा हँगिंग जे काही दिसत आहेत ना ते सगळे ऑनलाईन परचेस केलेले आहेत आणि त्याच्या सगळ्या लिंक्स म्हणजे ते डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि त्या व्हिडिओ खालीच तुम्हाला सगळे तोरण वगैरे जे काही आहेत ना सर्वांच्या लिंक्स मिळून जातील. वरती खूप छान असं भरीव मी तोरण घेतलेलं आहे, कारण दिवाळीच्या वेळेला मी ते लावलेलं होतं, त्यामुळे बाहेरच्या प्रवेशद्वारचा लुक इतका सुंदर येतोय ना. आणि त्यालाच मिळतं जुळतं हे साईडचे तोरण सुद्धा मी घेतलेले होते. हा पूर्ण सेट तयार झाला होता माझा. तर जेव्हा आपल्या घरी पूजा वगैरे असते, काही फंक्शन्स असतात, तर त्यावेळेला हे खूप सुंदर दिसतं. तुम्ही बघू शकता की दरवाजा बाहेरून किती छान असा भरीव दिसतोय आणि द दरवाजावरती तोरण, स्वस्तिक असे जे आहेत ना गोष्टी, ह्या आपल्या the main डोरवर असायलाच पाहिजे. त्यानंतर आता इथे साईडलाच मी हे काय म्हणतात इव्हिल आयचं जे हँगिंग आहे ना ते मी घेतलेलं होतं, तर ते मी इथे लावलेलं आहे बाजूला. हे जे स्क्रू दिसत आहेत ना हे मी आमच्या कार्पेंटरकडून लावून घेतलेले आहे, जेव्हा माझं फर्निचरचं काम संपलं त्याच वेळेला, कारण मला माहिती होतं की बाहेर मला तोरण वगैरे लावायचे, तर त्यासाठी मी आधीच ती सोय करून घेतलेली होती. तर इथे पूर्ण मी ते दोघी साईडला वरती तोरण आणि दोघी साईडला असे लटकन लावून घेतलेले आहेत. त्यानंतर साईडला म्हणजे एक तुम्हाला welcome hanging हे दिसत आहे, हे सुद्धा मी ऑनलाईन परचेस केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे मराठी कपल आहे. आता आपण महाराष्ट्र महाराष्ट्रीयन आहोत, तर मग मी हे खूप सर्च केलं आणि मला हे सापडलं आणि मला ते इतकं क्यूट वाटलं ना, तर म्हटलं आपण मराठी आहोत तर मराठी गेटअपमधलंच असं छानसं काहीतरी पाहिजे, तर म्हणून मग मी हे हँगिंग घेतलेलं होतं, जे की खूप कमी प्राईसमध्ये मला मिळालेलं होतं. खूप सुंदर असा लूक येतोय त्याच्यामुळे. आता इथे बाहेर ना म्हणजे बिल्डरने जे बाहेर पॅसेजमध्ये जे लाईट प्रोव्हाइड केलेले आहेत, तर पण ते बऱ्याच वेळेला काय होतं की अंधार असतो, बऱ्याच वेळेला लाईट्स उशिरा लागतात, म्हणून एक सेपरेट आपला लाईट हवा, म्हणून वरती लाईट वगैरे न लावता मी असं साईडला लावून घेतलेला आहे. आणि हा मी ऑनलाईन परचेस केलेला आहे व्हर्टिकलच्या याच्यामध्ये. म्हणजे कसं, म्हणजे असं उभा लावल्यामुळे काय झालं ना की त्याचा उजेड सगळीकडे पडतो. म्हणजे मला असं होतं की लाईट पण पाहिजे म्हणजे छानही दिसायला पाहिजे आणि त्याचं उजेड पण बाहेर भरपूर पडायला पाहिजे. तर याचा तसाच पडतो, सगळी पूर्ण फ्लावरवरती त्याचा उजेड छान पडतो, म्हणून मग मी हा लाईट तिथे लावून घेतलेला आहे. आणि दुरून एकदा तुम्हाला हे सगळं दाखवते आहे. तर खूप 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 सुंदर आहे आणि हे जाळीवरची डिझाईन बऱ्याच जणांना आवडते. तर ही सुद्धा, आणि खूप जड आहे ही जी डिझाईन दिसते ना तुम्हाला, ती खूप जड आहे. आणि जसं मी म्हटलं की दरवाजा जेवढा सुंदर सिंपल जेवढं डिझाईन ठेवणार ना तेवढं आपल्याला सुद्धा क्लीन करण्यासाठी ते सोपं पडतं. आणि खरंच सांगते मी की तुम्ही सुद्धा म्हणजे रोज नाही जमलं ना तरी आठवड्यातून एकदा आपले जे दरवाजे आहेत, मेन डोअर जो आहे ना तो नेहमी क्लीन करायला पाहिजे. कधी त्याच्यावरती जाळं किंवा धूळ वगैरे राहू द्यायची नाही. त्यानंतर जे स्वस्तिक आहे ते नेहमी आपल्या दरवाजावर लावलेलं असायला पाहिजे, कुंकवाने अधूनमधून काढायचं. हा बाहेरचा लाईट मी तुम्हाला लावून दाखवलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी माझ्या घराला बाहेरचा जो दरवाजा आहे ना त्याला मी लाकडाचं उमरटसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि उमरठ्यावरती चांदीचं स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलंसुद्धा मी लावून घेतलेली आहे. तर याचा सुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुम्हाला कोणालाही लावायचं असेल, त्याबद्दल काही माहिती असेल, कसं लावायचं काय, तर ते सगळं मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. या सगळ्या व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता इथे तुम्ही पाहू शकता मी छान उमरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. तर छान असा उंबरठा मस्त सुंदर असा सजवलेला आहे. पूजा वगैरे झालेली आहे. आता ही सकाळी मी उंबरठ्याची पूजा केलेली होती, तर रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. तर बघा उमरठ किती सुंदर दिसतो आणि असं सजवलेलं छान सुंदर पूजा केलेलं उमरठ पाहिल्यानंतर कोणाच्याही मनात किती छान positive vibes येतात नाही का. आणि तेच काम करतं की आपल्या घरामध्ये कधी नकारात्मकता यायला नको पाहिजे. माझे असे विचार आहेत, मी करते म्हणून मला असं वाटतं की मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत सुद्धा ते शेअर करावं. बाकी तुम्हाला आवडलं तुम्ही करू शकता, नाही आवडलं तर सोडून द्यायचं, एवढंच मी म्हणेल. पण मी तरीसुद्धा तुम्हाला म्हणेल तुम्ही एक दोन वेळा करून बघा. जोपर्यंत आपण काही गोष्टी करत नाही ना तोपर्यंत आपल्याला ते कळतच नाही. त्याच्या वाईब्स, positive vibes खूप वेगळ्या असतात. आता हा मधला दरवाजा आहे म्हणजे आपला मेन डोर. मेन डोरला आम्ही असं आयबॉल लावून घेतलेला आहे, कारण बाहेर कोण आलं काय नाही तर डायरेक्ट दरवाजा न उघडता आधी बघायला पाहिजे कोण आहे म्हणून, म्हणून मग ते लावून घेतलेलं आहे. त्यानंतर छान मध्यभागी स्वस्तिक आणि शुभ लाभ, आपले जे शुभचिन्ह असतात ते आपल्या दरवाजावर असायलाच पाहिजे, तर हे सुद्धा लावून घेतलेले आहे. त्यानंतर हे हँगिंग जे आहे भगवान विष्णूंचं ते सुद्धा मी इथे लावून घेतले. याच्यावर छोट्या छोट्या बेल्स आहेत आणि प्रत्येक वेळेला जेव्हा केव्हा मी हे डोर ओपन करते ना त्यावेळेला या बेलचा खूप मस्त आवाज येतो आणि तो इतका छान वाटतो ना ऐकायला, पॉझिटिव्ह वाटतं. तर ते लावलेलं आहे. वरती तुम्ही पाहू शकता की मेन डोरला सुद्धा मी हळद कुंकवाचं इथे स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. दरवाजा आहे, मला सवय आहे रोज माझं झाडू पोछा झाल्यानंतर जो मेन डोर आहे, सेफ्टी डोर आहे, तो रोज मी पुसून घेते.
रोज पुसते आणि विशेष दिवशी त्याला ओल्या कापडाने पुसून वगैरे मग स्वस्तिक वगैरे काढून घेते. आता हा बाहेरचा पॅसेज आहे. आता हे जे सेफ्टी डोअर आहे ना त्यालासुद्धा मी अशी नेट लावून घेतलेली आहे, कारण घरामध्ये सगळीकडे मॉस्किटो नेट लावलेले आहे आणि या डोअरला जर नाही लावलं तर हा दरवाजा उघडा झाल्यानंतर मच्छर सगळे इथून येतील म्हणून. तर असं ती सोयसुद्धा मी करून ठेवली आणि एकदम लाईट कलर लावला, त्याच्यामुळे आतमधलंही दिसतं, खूप अंधार वगैरे वाटत नाही. तर असा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला माझा प्रवेशद्वार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया, तोपर्यंत बाय.